नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Marathi Impact. आपणा सर्वांनाच माहीत आहे की आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे पंच्याहत्तर साली संयुक्त राष्ट्राने म्हणजेच युनायटेड नेशन्सनी हे जागतिक महिला दिन वर्ष म्हणून घोषित केले. तेव्हापासून याला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळाला. तेव्हापासून आपण संपूर्ण जगामध्ये international womens day हा आठ मार्च म्हणून साजरी केला जातो. मित्रांनो, आठ मार्च हा महिला दिन जगभरातल्या अनेक देशांप्रमाणेच भारतातही साजरी केला जातो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्त्रीचे महत्त्व व आजपर्यंत केलेली त्यांची कामगिरी या सर्व अशा खूप साऱ्या गोष्टीवरती प्रकाश टाकणार आहोत. तर चला तर सुरू करूया. मित्रांनो, प्रत्येक मुलीमध्ये, स्त्रीमध्ये प्रचंड इच्छाशक्ती, श्रमशक्ती, बुद्धी असते. फक्त तिला योग्य वेळी योग्य दिशा मिळणे गरजेचे आहे. यासाठी लहानपणापासून त्यांना जर आपल्या पालकांची जर साथ मिळाली तर ती स्त्री इतिहास घडवू शकते. लहानपणापासून होणारे संस्कार, शिकवण मनात कायमची रुजते. त्यामुळेच याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. याबरोबरच जर आपण पाहिले तर मुलींसाठी शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते असेल तर पाया भक्कम होण्यास मदत होते. शिकलेली, स्वतःच्या पायावर उभी असणारी महिला आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी ताकदीने सामना करू शकते. स्वतः कमवत असल्यास, स्वतःची वेगळी ओळख असल्यास वाटेत येणारे जे काही अडथळे असतील ते पार करून जाण्याचा धीर तिच्यामध्ये येतो. मित्रांनो, भारतामध्ये महान महिलांचा समृद्ध असा इतिहास आहे, ज्यांनी विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. देश आणि जगावर कायमचा प्रभाव टाकला आहे. भारतातील महिलांनी भारतासह जगाच्या इतिहासात भरपूर मोलाचे योगदान दिले आहे. आपणास माहिती आहे की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, सरोजिनी नायडू, डॉक्टर आनंदीबाई जोशी, इंदिरा गांधी, कल्पना चावला अशा अनेक साऱ्या महिलांची प्रेरक उदाहरणे आहेत, ज्यांनी आपल्या कार्यात अतुलनीय कामगिरी केलेली आहे. आज जर आपण पाहिलात तर आपल्या भारताचे सर्वोच्च पद असणारे म्हणजेच राष्ट्रपती हे पद, या पदावरती एक महिला ज्यांचे नाव द्रौपदी मुर्मू आहे, त्या आपल्या राष्ट्रपती आहेत. मित्रांनो, आज महिला घरचा उंबरठा ओलांडून नव्या जगात भरारी घेत आहेत. ज्या महिला पहिल्या काळी चूल आणि मूल एवढ्यावरच होत्या, ते अनेक क्षेत्रात क्रांती करत आहेत. आजची स्त्री ही आधुनिक विचारसरणीची आहे. जिथे महिलांवर अन्याय होतो तिथे आवाज उठवणारी आजची स्त्री आहे. मित्रांनो, महिला प्रत्येक क्षेत्रात पुढे येत आहेत, जसे की माध्यम, पत्रकारिता व जनसंवाद या क्षेत्रातही महिलांचा दबदबा कायम आहे. आपण जर दुसरे क्षेत्र पाहिले, जसे की क्रीडा क्षेत्रामध्ये, ऑलिम्पिकमध्ये वगैरे आपण पाहत आहोत की महिला कशा पद्धतीने देशाचे नाव मोठे करत आहेत. त्यासोबतच भारतीय सैन्यामध्ये, लष्करामध्ये विमानांचे पायलट असोत किंवा सैनिक म्हणून, त्यासोबतच शिक्षण, विज्ञान, क्रीडा, व्यवसाय, माहिती तंत्रज्ञान, मेडिकल क्षेत्रामध्ये अशा या सर्व क्षेत्रामध्ये आज महिला खूप पुढे गेलेल्या आहेत. त्यासोबतच शेती क्षेत्रामध्ये सुद्धा खूप साऱ्या अशा महिलांची उदाहरणे आहेत जे की योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने शेतीमध्ये नाव आपले मोठे केले आहे. मित्रांनो, आज जर आपण पाहिला तर कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये व I T क्षेत्रामध्ये, भारत व इंटरनॅशनल कंपन्यांमध्ये, आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये सर्वोच्च नेतृत्वात महिलांचा समान सहभाग आहे. त्या आजच्या पिढीसाठी व भविष्यातील पिढ्यांसाठी उदाहरणे ठेवत आहेत. त्यासोबतच स्टार्टअपमध्येही स्त्रिया ह्या पुढे गेलेल्या आहेत व चाललेल्या आहेत. मित्रांनो, आपल्या भारताचा समृद्ध इतिहास साक्ष देतो की प्राचीन काळापासूनच भारतीय संस्कृतीत महिलांचा सन्मान केला जातो. भारतीय ज्ञान परंपरेनुसार सर्व प्रकारच्या महिलांना आदरणीय, पूजनीय व अनुकरणीय मानले जाते. मित्रांनो, आज जे आपण शिक्षण क्षेत्रामध्ये जी कामगिरी आपण महिलांची पाहत आहोत, ही कामगिरी पहिल्या काळात दबली गेली होती, कारण भारतावर झालेली खूप सारी आक्रमणे व खूप साऱ्या कारणांनी त्यांचे धार्मिक क्षेत्रातील अधिकारी काढून घेतले गेले. तथापि धोंडो केशव कर्वे, गोपाळ गणेश आगरकर, महादेव गोविंद रानडे, रघुनाथ धोंडो कर्वे, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या अशा अनेक समाजसुधारकांनी केलेल्या कार्यामुळे आज स्त्रियांना स्वतःचा विकास करण्याचे व शिक्षणाचे अधिकार मिळाले आहेत. मित्रांनो, मुलगी, बहीण, मैत्रीण, आई, पत्नी व अन्य जिव्हाळ्याची ही नाती स्त्रियांमुळे जोपासली जातात. स्त्रीमुळे नातेसंबंधात एक वेगळीच माया, प्रेम व जिव्हाळ्याची भावना ही उत्पन्न होत असते. मित्रांनो, शेवटी सांगायचे झाले तर आज सुद्धा महिलांसाठी खूप सारे करण्याची गरज आहे, कारण आज आपण पाहत आहोत की खूप साऱ्या क्षेत्रामध्ये त्यांना समान स्तरावर न्याय देण्याचा खूप सारा अजून प्रयत्न करणे गरजेचे आहे, ज्यामध्ये कायदा व्यवस्था ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि त्यासोबतच खूप साऱ्या अन्य क्षेत्रामध्ये सुद्धा स्त्रियांना त्यांचे मूलभूत अधिकार दिले गेले पाहिजे आणि त्यांच्यावर कोणताही अन्याय होता कामा नये. या सर्व गोष्टीबाबत आपण सर्वांनी लक्ष घातले पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे विचार, प्रभावी विचार आवडले असतील तर व्हिडिओला जरूर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.